पायाभूत सुविधांबरोबर सोलापूर महापालिकेच्या सुपरटॅक्सचा विषयही मोठा अडथळा. सोलापूर शहरातील औद्योगिक विकासासाठी आवश्यक असलेल्या मूलभूत पायाभूत सुविधांबरोबर महापालिकेच्या सुपरटॅक्सचा विषयही मोठा अडथळा आहे. पुणे, औरंगाबाद, पिंपरी चिंचवड आदी शहरांच्या तुलनेत सोलापूर शहरातील सुपरटॅक्स सर्वाधिक आहे. दोन हजार एकोणीसमध्ये सुपरटॅक्स रद्द करण्यासाठीचा प्रस्तावही प्रशासनाने बासनात गुंडाळला. शहरातील औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी महापालिकेचा सुपरटॅक्स कमी करण्याची मागणी उद्योजकांमधून होत आहे. शहर परिसरात होटगी रोड, अक्कलकोट रोड आणि चिंचोळी असे तीन एम I D C अस्तित्वात आहेत. होटगी रोड येथील औद्योगिक वसाहतीत मोजणीचा विषय, अक्कलकोट रोड व चिंचोळी येथे मूलभूत सुविधांची वानवा आणि शहरात सुपरटॅक्सचा बोजा, यामुळे औद्योगिक विकासाला खीळ बसत आहे. औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी पाणी, वीज, जमीन, विमानसेवा आदी सुविधांची जितकी गरज आहे तितकीच गरज ही सुपरटॅक्स कमी करण्याची देखील आहे. राज्यातील इतर शहराच्या तुलनेत सोलापूर शहरातील सुपरटॅक्स अवाढव्य असल्याची ओरडही उद्योजकांमधून होत आहे.